आज आपल्या स्पर्धेमध्ये ज्यांचा आवाज आपण ऐकणार आहात असे महाराष्ट्राचा बुलंद आवाज, मुंबई भूषण आणि जुन्नर भूषण समालोचक, मुंबई ते दुबई मराठीत समालोचन करण्याचा मान ज्यांनी पटकावला असे मॅरेथॉन समालोचक, आमचे गुरुवर्य, आमचे मार्गदर्शक सन्माननीय चंद्रकांत अर्थात चंदू शेट्टे सरांचं आपल्या मैदानावरती शुभागमन झाले.
पायी फुफाटा घुटल काट दिसल वाट तुझी. ओ झोकून आशा चालत राहतो गाडून टाक भीती.
अगदी हलगीच्या तालावरती आणि तुतारीच्या या भव्य षटकारासोबत चंद्रकांत शेट्टे सरांचं आज मैदानावरती शुभागमन.
मोर पुढा तू सोड निराश, तुझा तुला तू दिलास, तुफान पेटू
मॅच चषक दोन हजार पंचवीस पर्व चार अंतिम दिवसात महाराष्ट्राचा बुलंद आवाज, मुंबई भूषण आणि जुन्नर भूषण समालोचक, मुंबई ते दुबई मराठीत समालोचन करण्याचा मान ज्यांनी पटकावला असे आमचे गुरुवर्य, आमचे मार्गदर्शक, मॅरेथॉन समालोचक सन्माननीय चंद्रकांत शेट्टे सरांचं आज या शाहूवाडी तालुक्याच्या प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील महाविद्यालयाच्या क्रीडांगणावरती रंगत असणारे.
पायी फुफाटा घुटल काटा दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतो गाडून टाक भीती. हे पायी फुफाटा.